सर्वांना नमस्कार. आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा दोन हजार पंचवीस इयत्ता आठवी अंतिम उत्तरसूची पाहत आहोत. ही उत्तरसूची मराठी व सेमी माध्यमची आहे. या पेपरची पी डी एफ स्वरूपातील लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला या उत्तरसूचीला सुरुवात करू. एकला चार, दोनला तीन, तीनला तीन चार, चारला तीन, पाचला चार, सहाला दोन व चार, सातला दोन, आठला दोन, नऊला एक, दहाला एक व दोन किंवा दोन व चार किंवा एक व चार, अकराला तीन, बाराला चार, तेराला दोन, चौदाला एक, पंधराला तीन, सोळाला तीन, सतराला चार, अठराला एक, एकोणवीसला एक व वीसला एक व दोन किंवा दोन व तीन किंवा एक व तीन, एकवीसला तीन, बावीसला दोन, तेवीसला तीन, चोवीसला एक व चार, पंचवीसला दोन. यानंतर विभाग दोन चालू होतो. त्यामध्ये विषय आहे गणित. सव्वीसला दोन, सत्तावीसला चार, अठ्ठावीसला एक, एकोणतीसला एक व चार, तीसला एक, एकतीसला दोन व चार, बत्तीसला दोन, तेहतीसला तीन, चौतीसला दोन, पस्तीसला तीन, छत्तीसला एक, सदतीसला दोन व चार, अडतीसला चार, एकोणचाळीसला एक व चार, चाळीसला चार, एक्केचाळीसला चार, बेचाळीसला तीन, त्रेचाळीसला तीन, चव्वेचाळीसला तीन, पंचेचाळीसला दोन, शेहेचाळीसला तीन, सत्तेचाळीस एक व चार, अठ्ठेचाळीस दोन व चार, एकोणपन्नासला तीन, पन्नासला दोन, एकावन्नला तीन, बावन्नला दोन, त्रेपन्नला तीन, चोपन्नला दोन, पंचावन्नला एक, छप्पन्नला दोन, सत्तावन्नला दोन, अठ्ठावन्नला चार, एकोणसाठला तीन, साठला तीन, एकसष्टला दोन, बासष्टला तीन, त्रेसष्टला एक व तीन, चौसष्टला दोन, पासष्टला दोन, सहासष्टला तीन, सदुसष्टला एक, अडुसष्टला तीन, एकोणसत्तरला तीन, सत्तरला चार, एकाहत्तरला दोन व चार, बहात्तरला दोन व तीन, त्र्याहत्तरला दोन, चौऱ्याहत्तरला दोन, पंच्याहत्तरला एक व चार. यानंतरच यातील पेपर नंबर दोन आहे. यामधील विभाग एकमध्ये इंग्रजी हा विषय आहे. एकला एक व चार, दोनला एक, तीनला एक, चारला दोन, पाचला एक व दोन, सहाला चार, सातला एक, आठला दोन, नऊला एक, दहाला एक, अकराला दोन, बाराला तीन, तेराला तीन, चौदाला चार, पंधराला दोन, सोळाला तीन किंवा चार, सतराला चार, अठराला तीन, एकोणवीसला एक व चार किंवा तीन व चार, वीसला दोन, एकवीसला एक व दोन, बावीसला एक व दोन, तेवीसला चार, चोवीसला दोन, पंचवीसला तीन. तर यामध्ये पेपर दोनमधील विभाग दोन चालू होतो तो म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. यामध्ये प्रश्न क्रमांक सव्वीसला दोन, सत्तावीसला चार, अठ्ठावीसला दोन व तीन, एकोणतीसला चार, तीसला तीन, एकतीसला तीन, बत्तीसला सर्व पर्याय बरोबर, तेहतीसला एक, चौतीसला चार, पस्तीसला एक व चार, छत्तीसला दोन, सदतीसला एक, अडतीसला एक व चार, एकोणचाळीसला दोन व तीन, चाळीसला दोन व चार किंवा तीन व चार, एक्केचाळीसला चार, बेचाळीसला दोन, त्रेचाळीसला एक, चव्वेचाळीसला दोन, पंचेचाळीसला दोन, सेहेचाळीसला तीन, सत्तेचाळीसला चार, अठ्ठेचाळीसला एक, एकोणपन्नासला चार, पन्नासला तीन, एक्कावन्नला दोन, बावन्नला दोन, त्रेपन्नला तीन व चार, चोपन्नला एक व तीन, पंचावन्नला दोन, छप्पन्नला चार, सत्तावन्नला एक व चार, अठ्ठावन्नला चार, एकोणसाठला दोन, साठला चार, एकसष्टला एक व दोन, बासष्टला दोन, त्रेसष्टला तीन, चौसष्टला एक व चार, पासष्टला तीन, सहासष्टला चार, सदुसष्टला दोन, अडुसष्टला चार, एकोणसत्तरला एक, सत्तरला दोन, एकाहत्तरला चार, बहात्तरला दोन, त्र्याहत्तरला दोन, चौऱ्याहत्तरला एक व पंच्याहत्तरला दोन. या पेपरची पी डी एफ स्वरूपातील लिंक आपण डिस्क्रिप्शन म बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर हा पेपर डाउनलोड करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.